हॅलो फ्रेंड्स, तर सध्या आहे बनशंकरी नवरात्राची तयारी चालू. तर मी आत्ता देव सगळे देवघरातून बाहेर काढून घेतलेले आहेत आणि आता देवघराची स्वच्छता होत आहे. मी इथे स्टीलचा स्क्रबर घेतला आहे. संगमरवरी देवघर आहे माझं. मी जास्त काही वापरत नाही तर स्वच्छ करण्यासाठी मी फक्त विम लिक्विड वापरते. विम लिक्विड घालून तुम्ही स्टीलच्या स्क्रबरने घासला तर हे स्वच्छ होतं. दर महिन्याला जर तुम्ही याची स्वच्छता केली तर याचे काळे पडायचे चान्स खूप कमी असतात. महिन्यातून एकदा तरी तुम्ही याची डीप क्लिनिंग करायला हवीच, तरच हा संगमरवर पांढरा शुभ्र आहे तसा राहतो. विम लिक्विडने खूप सुंदर असं स्वच्छ होतं. आणि हा आहे लाकडाचा देवारा, तर हाही आता मी स्वच्छ करून घेत आहे. कॉलिनच्या मदतीने इथे बघा ओलं कापड करून घेतलेलं आहे. त्याच्या सहाय्यानेच मी हा पूर्ण देवारा स्वच्छ करून घेते. सध्या आहे बनशंकरी नवरात्र, आमची जी कुलदेवी आहे आणि तिरुपती बालाजी हा आहे कुलदैवत. तर बनशंकरी नवरात्र उद्यापासून चालू होत आहे. त्यामुळे आत्ता सध्या घाई गडबड चालू आहे की उद्यापासून नवरात्राची सगळी गडबड चालू होईल. त्यामुळे आदल्या दिवशी या सगळ्या तयारी करून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गडबड होत नाही सगळं करताना, कारण पूजा आणि नैवेद्य वगैरे सगळं करायचा असतो. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्या घरातल्या देवांची व्यवस्थित आराधना करून त्यांच्यासाठी सगळं उत्स्फूर्तपणे करत असतात. तर आता सध्या तरी माझं काम चालू आहे की मी देवघराची स्वच्छता करते आणि आता दोन्ही देवाऱ्यांची स्वच्छता झालेली आहे. ते बघू शकता तुम्ही, पूर्ण सामान परत सेट करायचं काम चालू आहे. कोणताही सण असू दे किंवा कोणताही नवरात्र असू दे, ते करायच्यात एक वेगळी एनर्जी असते अंगात. तर आता देवांना स्वच्छ करण्याची वेळ आहे. तर मी देवांना काही काही लोक म्हणतात की पितांबरी वापरू नये, दही आणि हळद वापरावी, पण मी अजूनपर्यंत किंवा दही आणि हळद वापरलेलं नाही आहे. मी कायम पितांबरीनेच देवांना स्वच्छ करते. नवीन पॅकेट तुम्ही पितांबरीचं घेऊन वापरू शकता. मी फक्त पितळेच्या देवांना पितांबरीने स्वच्छ करते.
केव्हाही देवांना स्वच्छ करताना देवांसाठी वेगळा स्क्रबर किंवा देवांचं देवघर असतं ते स्वच्छ करताना देवांसाठीच्या सगळ्या वस्तू ज्या वेगवेगळ्या वेगळ्या ठेवल्या पाहिजेत असं मला तरी वाटतं. आणि माझ्याकडे मी सगळ्या गोष्टी वेगळ्या ठेवते देवांसाठी. त्यांचे स्क्रबर किंवा इतर कोणत्या गोष्टी लागतात आपल्याला त्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठेवलेल्या असतात. तरी ते देव स्वच्छ करून झालेले आहेत. आणि हा एक आहे माझ्याकडे एअर फ्रेशनर स्प्रे. हा स्पेशली देवांच्या रूमसाठीच ठेवलेला आहे. आणि दरवेळेला जेव्हा मी डीप क्लिनिंग करते तेव्हा हा स्प्रे इथे नक्कीच फवारते. याचा सुगंध खूप छान आहे. हा फ्लिपकार्टवरून मी घेतला होता. तर रोज जेव्हा देवघराची देवांची मांडणी होते तेव्हा हे तीन स्टेपचा पाट माझ्याकडे आहे, जो रोज मी ठेवते. पण नवरात्रामध्ये देवांची मांडणी वेगळ्या पद्धतीने असते, कारण अलंकार पूजा मी करते दर नवरात्रामध्ये. तर इथे मी छोटासा पाट ठेवलेला आहे प्लेन, आणि त्याच्यावर अजून एक पाट छोटासा त्याच्यापेक्षा छोटासा एक पाट ठेवलेला आहे. आणि यावर आपल्याला वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवरात्रात तुमच्याकडे अलंकार पूजा वगैरे करायची इच्छा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुमच्याकडे जर असं देवघर असेल छोटंसं तर त्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही तुमचे देव ॲडजस्ट करा. आणि नक्कीच जर तुमच्या मनात इच्छा असेल तर देव आपोआप त्यातून मार्ग दाखवतो आपल्याला. आणि मी अशा पद्धतीने मांडणी करते. दरवेळेला मी एकाच प्रकारची मांडणी करत नाही, दरवेळेला काहीतरी नवीन असतं, त्यामुळे यावेळेला मी असं केलेलं आहे. जर तुमच्याकडे देवघरामध्ये जर देव्हाराच नसेल लाकडाचा तर तुम्ही असं पाटावर सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला 3 स्टेपचा लाकडी पाट बनवून घ्यावा लागेल. तर आता झालेलं आहे देवांची मांडणी आणि आता तोरण बांधते मी. हे चांदीचं तोरण आहे, बघू शकता तुम्ही. फक्त देवांना स्वच्छ करून त्यांना जर त्यांच्या जागेवर आपण ठेवलेलं आहे तर किती छान वाटतंय, बघू शकता तुम्ही. आणि अजून आहे पसारा, हे सगळं स्वच्छ करायचं आहे. आणि आहेत आमचे चिरंजीव जे करतायत पेंटिंग माझ्या सोबतीने. तर मी दरवर्षीसुद्धा दर नवरात्रामध्ये इथे पेंटिंग करते देवघरात, कारण पांढऱ्या संगमरवरावर पांढरी रांगोळी उठून दिसत नाही, त्यामुळे एवढाच पोर्शन मी कलरने पेंट केलेला आहे, यावर रांगोळी उठून दिसते म्हणून. तर मध्येच हे सगळं चालू असताना आलं होतं एक पार्सल, ज्याचा ऑलरेडी व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हा आहे सूर्यरथ, सूर्यरथ आहे हा टी कोस्टर सेट आहे, मीशोवरून घेतलेला 178 रुपयाला. तुम्ही बघू शकता प्लॅस्टिकमध्ये आहे, खूप सुंदर डिझाईन आहे त्याचं. संक्रांतीला तुम्ही ॲज अ डेकोर पीस म्हणून वापरू शकता. खूप सुंदर डिझाईन आहेत. 6 कोस्टर्स तुम्हाला यासोबत मिळतात. डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी पण खूप छान आहेत, ते बघू शकता तुम्ही, सुंदर याचं डिझाईन आहे.
हा तुम्ही बोरणांसाठी किंवा पहिल्या संक्रांत सणासाठी सुद्धा वापरू शकता. तर हे बघा, इथे मी पूर्ण देवघर सजवून घेतलेलं आहे. आर्टिफिशियल झेंडूच्या माळा आणि हे काय म्हणतात श्रीवल्ली गजरे जे मिळतात कलर कलरमध्ये ते आणले होते आणि त्याच्याच मदतीने मी हे डेकोरेशन पूर्ण केलेलं आहे. Simple but sweet. आणि आता ऑफकोर्स नवरात्र आहे तर व्यवस्थित सगळं झालं पाहिजे. तर उद्यापासून नवरात्र आहे, तर आज पूर्ण ओटा, किचन ओटा स्वच्छ करून झालेला आहे आणि सगळे डबे तिखट मिठाचे, फोडणीचे डबे सगळे धुवून स्वच्छ करून नवीन फिलअप करण्याचं काम चालू आहे सध्या. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 10 आणि मुलं बाहेर दंगा करतायत. मी पटापटा माझं काम आवरते. तर हा आहे फोडणीचा डबा. यामध्ये मी कायम खाली कागद घालते, जेणेकरून जर सांडलं हळद वगैरे आपल्या हातून नकळत गडबडीत वेळेला सांडत असते, तर त्यासाठी मी खाली प्रत्येक ह्याच्यात आणि हा एक ॲल्युमिनियम टीन आहे केकचा, तोच मी रंगून त्यामध्ये ऑइल बॉटल्स आणि बाकीचे तुपाचा डबा वगैरे ठेवते. त्यात मी आज जो केकचा खाली बोर्ड येतो तो घातलेला आहे. आणि हा आहे वेगळा खडे मसाले ठेवण्यासाठीचा डबा. बाकी सगळे डबे मी चहा साखरेचे वगैरे इथे परत धुवून स्वच्छ वाळवून घेऊन आता परत फिलअप करून ठेवत आहे, कारण सकाळी पूर्ण अलंकार करून नैवेद्य करायला परत गडबड होते. त्यामुळे रात्री हे सगळं काम आधी आपण करून ठेवलं तर सकाळी गडबड होण्याचे चान्सेस कमी असतात. तर सगळे डबे मी परत फिलअप करून जागच्या जागी ठेवून दिलेले आहेत. चहा साखरेचे डबे, फोडणीचा डबा. मी इथे एक ऑर्गनायझर नवीन बनवलं. 2 बॉक्स घेतलेले आहेत, एक मोठा आणि एक त्याच्यापेक्षा छोट्या साईजचा, आणि त्या दोन्हींना ग्लूगनच्या साहाय्याने जोडून त्यावर मी ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस चिकटवलेला आहे. तुम्ही बघू शकता हे बरोबर या कंपार्टमेंटमध्ये बसलेलं आहे. आणि हा आहे खड्या मसाल्यांचा डबा आणि हे बाकीचे सगळे डबे इथे बसलेले आहेत. आणि वरच्या शेल्फमध्ये मसाल्यांचे डबे, खडे मसाले परत रोज जे रोजच्या वापरात लागतात सध्या, रोज आपण एक नवीन तऱ्हेचा नैवेद्य बनवत असतो. तर आहे माझा काउंटर टॉप ओटा, बघू शकता तुम्ही. असं काय फार असं फुल्ली मॉड्युलर किचन नाही आहे, सेमी मॉड्युलर किचन आहे माझं. आणि जी मी माझ्या पद्धतीने माझ्या रुटीननुसार डेकोरेट केलेलं आहे.